Aapla Sahyadri News, आवाज जनसामान्यांचा मध्ये आपले स्वागत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शिवजयंतीनिमित्त दिव्यांग व अनाथ आश्रमातील मुलांसाठी छावा चित्रपटाचा मोफत विशेष शो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त चिंचवड विधानसभेचे आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या संकल्पनेतून पिंपरी चिंचवड शहरातील अंध, दिव्यांग आणि अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांसाठी छावा या ऐतिहासिक चित्रपटाचा विशेष मोफत शो आयोजित करण्यात आला. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यशील जीवनाचं दर्शन घडवण्यात आलं. आकुर्डी येथील जय गणेश व्हिजन चित्रपटगृहात बुधवार दिनांक 19 रोजी हा विशेष शो आयोजित करण्यात आला होता. शिवरायांचं जीवन म्हणजे स्वाभिमान, पराक्रम आणि न्यायाचं प्रतीक आहे. त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन देखील संघर्ष आणि बलिदानानं भरलंय. त्यांचा आदर्श विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरावेत या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमादरम्यान आमदार शंकरभाऊ जगताप यांनी स्वतः उपस्थित राहून विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला व त्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. चित्रपटाचा आनंद घेतल्यानंतर विद्यार्थ्यांनी आपली उत्स्फूर्त प्रतिक्रिया व्यक्त केली. आम्ही प्रथमच चित्रपटगृहात जाऊन चित्रपट पाहिला. हा अनुभव आम्हाला अविस्मरणीय वाटतो. आमदार शंकरभाऊ जगताप यांच्यामुळे ही संधी मिळाली. त्यांच्या आणि आयोजकांचं मनपूर्वक आभारी आहोत, असं त्यांनी सांगितलं. या विशेष उपक्रमात पिंपळे गुरव येथील ममता अंध कल्याण केंद्र, दापोडी येथील सरस्वती अनाथ आश्रम, रावेत येथील झुंज दिव्यांग संस्था आणि मामुर्डे येथील माई बाल भवन येथील 200हून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यासोबतच संस्थांचे पदाधिकारी आणि शिक्षक वृंदांनी देखील या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. त्यात पिंपळे गुरव येथील ममता अंध कल्याण केंद्राचे अध्यक्ष तुषार कांबळे, दापोडी येथील सरस्वती अनाथ आश्रम केंद्र प्रमुख सुरवसे साहेब, रावेत येथील झुंज दिव्यांग संस्थेचे अध्यक्ष राजू हिरवे, मामुर्डे येथील माई बाल भवनचे प्रमुख मधुकर इंगळे आदींचा समावेश होता. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संजय मराठे आणि माजी नगरसेवक अभिषेक बारणे यांनी विशेष परिश्रम घेतलाय. आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या उपक्रमामुळे अनेक विद्यार्थ्यांना ऐतिहासिक वारसा अनुभवण्याची संधी लाभली.
मजा येते पिक्चर बघताना.
बरोबर. हा इतिहास माहिती होता तुला? वाच म्हणजे ऐकला होता कधी?
नाही, माहिती होता, पण पिक्चरची पण उत्सुकता तेवढीच होती सर.
हो ना?
हो.
अच्छा, बरं.
मी मुलाला बोलायला होतो.
धन्यवाद. हो, आणि ऐकून कसं समजतं तुला?
ऐकून म्हणजे आता ऐकून जे काय स्क्रीनवरती करतंय त्याचा व्हॉइस पण येतो ना, मग त्या व्हॉइसच्या माध्यमातून सगळं कळतं.
मग चित्र असं डोळ्यासमोर उभं राहतं.
हो.
हं?
हो.
बरं, चालेल. या आनंद घ्या तुम्ही सगळे. हं? चला, धन्यवाद.
धन्यवाद.
हो.
आम्हाला छावा चित्रपट बघून खूप डोळ्यातनं अश्रू यायला लागलेत. असं शब्द नाही राहिले की आम्हाला ते बोलण्याबाबत. जी जी हिस्ट्री असती ती छावा पिक्चरमध्ये दाखवली गेलेली आहे. तो पिक्चर एवढा आमच्या मनाला लागलाय. संभाजी महाराजांची जी काय काय गोष्ट होती ती सगळी मनाला लागली आहे. त्यांचा अख्खं जो चित्रपटाचा आवाज आणि तो असं वाटत होतं आम्ही त्याच काळात आहे, 1600च्या काळात आहे. शिवाय छत्रपती संभाजी महाराजच्या आम्ही त्या सैन्यामध्ये असं आम्हाला वाटत होतं. हा एक चित्रपट आम्हाला खूप आवडलेला आहे. आमचे आमदार शंकर भाऊ जगताप यांनी आम्हाला चित्रपट दाखवल्याबद्दल आम्ही यांचे धन्यवाद मानतो.
आपण पाठ्यपुस्तकामध्ये अनेक वेळा इतिहास वाचलाय, ऐकलाय. आज तुम्ही प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेतलाय. काय वाटलं तुम्हाला?
आम्ही म्हणजे जास्तीत जास्त शिवाजी महाराजांचाच इतिहास ऐकलेला. संभाजी महाराजांविषयी एवढं डीपमध्ये कधीच काय वाचलं किंवा ऐकलं नव्हतं. पण मूवी बघून कळलं की त्यांचा मृत्यू कसा झाला आणि त्यांनी कसं ते एवढा मेहनत, म्हणजे त्यांनी खूप कष्ट घेऊन खूप त्रासाने त्यांनी हे सगळं केलं.
छावा कादंबरी ऐकली का तुम्ही? मृत्युंजय, त्याच्यातला काय वाटतं? याच्या शिवाजी सावंतांची जी कादंबरी आहे आणि याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला? अंगावर असं कधी अश्रू ढाळले का आता आपले? वाईट वाटलं का त्यावेळेस राजांना पकडलं तेव्हा? काय वाटलं तुमच्या मनातली काय घालमेल काय झाली?
म्हणजे आता त्यांनी पकडलं तर आता पुढे काय काय होईल वगैरे असं, म्हणजे त्यांनी केवढं आणि त्यांनी एवढं सगळं लढलंय म्हणून आपण आता सध्या एवढं सुरक्षित आहे.
आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या निमित्ताने एक अतिशय ऐतिहासिक क्षण. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोण आहेत? शंकरभाऊ जगताप यांनी आज आपल्याला हा चित्रपट दाखवला. त्यांच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली आहे. त्याबद्दल तुम्हाला दोन शब्द बोलता येईल का? आभार मानता येईल का त्यांचे? हा, या. हा.
मी सर्वप्रथम माई बालभवन संस्थेकडून तुम्हाला भरपूर thank you बोलते, कारण तुम्ही आम्हाला सगळ्या अंध अपंग मुलींना छावा मूवी दाखवला. आम्हाला वाटलं पण नव्हतं की आम्हाला छावा मूवी थिएटरला जाऊन पाहता येईल, पण आम्हाला ती तुम्ही संधी दिली की आम्हाला सर्वांना एकत्र बसून ते पण थिएटरमध्ये छावा मूवी पाहायला मिळाला. आम्हाला खूप आनंद पण झाला आणि जेवढा आम्हाला संभाजी महाराजांचा इतिहास माहिती होता तो तात्पुरताच माहिती होता, पण आज आम्ही प्रत्यक्षात चित्रपटाच्या माध्यमातून पाहिला, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटला. आणि माझ्या बाकीच्या मैत्रिणींना जरी पाहता येत नसलं तरी त्यांनी कानाने एकदम स्पष्टपणे ऐकला आणि खूप छान वाटलं. तुमचे मनापासून धन्यवाद.